नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव. आवक आहे 30 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर. आवक आहे 97,143 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 100 रुपये, कमाल दर 3200 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढील बाजार समिती येवला. आवक आहे 15,000 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 400 रुपये, कमाल दर 1850 रुपये, सर्वसाधारण दर 1650 रुपये. पुढील बाजार समिती धुळे. आवक आहे 2302 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 160 रुपये, कमाल दर 1810 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव. आवक आहे 10,200 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 900 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1750 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर. आवक आहे 15,500 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 800 रुपये, कमाल दर 1952 रुपये, सर्वसाधारण दर 1775 रुपये.